माजी खासदार नवनीत राणा यांच्या मातोश्री स्वर्गीय राजेंद्र कौर हरभजन सिंग यांच्या दुःखद निधनानंतर अनेक नेते आणि लोकप्रतिनिधींनी संवेदना व्यक्त करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही गंगा सावित्री निवासस्थानी भेट देत राणा दाम्पत्याला सांत्वना दिली. यावेळी स्वर्गीय राजेंद्र कौर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.
माजी खासदार नवनीत राणा यांच्या मातोश्री स्वर्गीय राजिंदर कौर हरभजन सिंग यांच्या दुःखद निधनानंतर अनेक नेत्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी संवेदना व्यक्त करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गंगा सावित्री निवासस्थानी राणा दाम्पत्याला सांत्वना दिली आहे. यावेळी स्वर्गीय राजिंदर कौर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे आमदार प्रवीण तायडे यांनी देखील श्रद्धांजली अर्पण केली. पालकमंत्री बावनकुळे यांनी अशा कठीण प्रसंगात राणा कुटुंबाला बळ मिळावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त केली. या भावनिक घटनेत शहरातील अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी राणा कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होऊन शोक व्यक्त केलाय.
अशा कठीण प्रसंगात राणा कुटुंबाला बळ मिळावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार प्रवीण तायडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आदरांजली वाहिली. सिटी न्यूज वतीनेही आम्ही स्वर्गीय राजेंद्र कौर यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.